तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी भरत प्रसन्न बापूसाहेब बाळे उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे उमेश शेठ हरपळे फुरसुंगी यांचा सरपंच आणि कुमारी स्वरा बुदावले आणि पवार काका बुदावले कनेरखेडकरांचा माणिक. सरपंच आणि माणिक श्री शंभू महादेव यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील फायनलचे सातव्या क्रमांकाचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी श्री भरत प्रसन्न बापूसाहेब बाळे उमेश हरपळे फुरसुंगी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाडे वाघोली उमेश शेठ हरपळे फुरसुंगी आणि अधिक पैलवान कळंबी यांचा शंभू आणि त्याच्याबरोबर पळाला जगदीश बापू शिंदे सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची यांचा पिस्टन. शंभू आणि पिस्टन आजच्या या मैदानातील काटे रिंगण उत्सवातील फायनलचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
पंचम क्रमांकाचा मान भटकावला. पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न समीर राव कुटे आणि सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड शिवाजी पाटील पडलेगाव आणि कुमारी शौर्या दैवत गोवेकर लोणंद कोरगावकरांचा फाजील आणि त्याच्याबरोबर पळाला आतिश वर्मा यांचा विदर्भ एक्सप्रेस रामा. रामा आणि फाजील आजच्या या मैदानातील शंभू महादेव यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील फायनलचे पाच क्रमांकाचे मानकरी.
चतुर्थ क्रमांकाचा मान भटकावला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी जननी देवी प्रसन्न नांदगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. जननी देवी प्रसन्न नांदगाव या नावावरती नशीब आजमावलं. निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा वजीर आणि त्याच्याबरोबर पळाला जय गुरुदेव हॉटेल आणि जय पराजय ग्रुप नाशिककरांचा मान्या. मान्या आणि वजीर आजच्या या मैदानातील श्री शंभू महादेव यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या फुरसुंगीकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
आणि दोन गाड्यामध्ये या ठिकाणी सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्यामध्ये पंचाने निकाल या ठिकाणी दोन गाड्यांना सामना निकाल दिला. द्वितीय आणि तृतीय क्रमांक दोघात या ठिकाणी विभागून दिलं जाईल. त्यामध्ये तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न अर्जुन तीन सेवा हडपसर आणि तास क्रमांक एक वर धावलेली गाडी श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज बाबा कुटवाड या दोन गाड्यांना सामना निकाल आणि दोन्ही बैलगाडी मालकांना द्वितीय आणि तृतीय क्रमांक दोन्ही या ठिकाणी विभागून दिलं जाईल.
द्वितीय आणि तृतीय बक्षिसाची रक्कम एकत्र केली जाईल आणि ढालीसाठी चिठ्ठ्या टाकल्या जातील. दोघांनाही या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान दिलेला आहे. सुंदर अशा दोन्ही गाड्या पळाल्या. तास क्रमांक तीन वरून पळाली ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुजा नितीनाबा सेवाले हडपसरकरांचा बावऱ्या आणि दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या. आणि त्याचबरोबर तास क्रमांक एक वरनं सुंदर गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव सचिन शेठ घरत अर्णव शेठ साळुंके यांचा सप्तहिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर पळाला चालू सीझन मध्ये प्रत्येक मैदानामध्ये फायनलचा मानकरी असताना शंभू महादेव प्रसन्न पैलवान पृथ्वीराज बाबा खुटवड फुरसुंगी आणि जोळेवाडीकरांचा राजा. सुंदर अशी गाडी आजच्या मैदानामध्ये या दोन्ही गाड्या द्वितीय आणि तृतीय विभागून द्वितीय क्रमांकासाठी पात्र झाल्या.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी प्रथम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड आणि बाबूशेठ गायकवाड यांचा हरण्या आणि त्याच्याबरोबर पळाला अनिकेत जोशी जुनी डोंबिवली, सोनू मुनू कुसूर आणि सरपंच संदीप शेठ आग्रमे मावळकरांचा बलमा. बलमा आणि हरण्या आजच्या मैदानातील श्री शंभू महादेव काटे रिंगवणे उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये एक लाख एकवीस हजारचे मानकरी आणि सुंदर अशी गाडी.